अ, सध्या मी उभा आहो परतवाडा ते अमरावती महामार्गावर. हा जो पाठीमागून रस्ता येत आहे हा रस्ता येऊन राहिला इकून आपल्या परतवाडा शहरा इकून जो जाते अमरावतीच्या दिशेनं. पहा किती जबरदस्त ट्रॅफिक आहे, कळ्यान गाळ्यात ट्रॅफिक आहे. आणि तिकडे तुम्ही जर उजव्या हातावर पाहसाल तर तो जो रोड तिकडे दिसते लक्झरीच्या तिकडच्या बाजूनं तो रोड चालला तिकडे चांदूर बाजार, त्या रोडचं रुंदीकरण झालं आहे. पण महत्वपूर्ण गोष्ट अशी आहे म्हटलं भाऊ की हा रोड या हा जो रोड आहे हा रोड आहे अमरावती जाणार, म्हणजे परतवाडा येऊन अमरावती जाणार हे चौफुल्ली आहे. त्या नाचुकल्या रोडचं रुंदीकरण झालं आहे, म्हणजे तिकडे चांदूर बाजार जाणाऱ्या जो रोड आहे त्याचं रुंदीकरण झालं आहे. तिकडे जाणाऱ्या गाड्याची संख्या तर लयच कमी आहे ना बा, पण अमरावतीच्या दिशेनं जाणाऱ्या गाड्याची संख्या हजारोच्या प्रमाणात असूनही या रोडचं रुंदीकरण थांबलं आहे. त्यासाठी अं, म्हणजे या रोडची अशी गोष्ट आहे की रोज हजारोच्या संख्येनं इकडे वाहनं जातात. अं, तशा पद्धतीचा पूर्ण रोड जो आहे ना हा एकदम भरलेला रोड आहे. ते इकडे म्हणजे तुफान अशी या रोडनं वाहतूक असते, पण तरी त्या रोडचं जे रुंदीकरण झालं नाही. तर अमरावती परतवाडा रस्त्याचं, परतवाडा अमरावती रस्त्याचं रुंदीकरण करा यासाठी हा तरुण या ठिकाणी उपोषणाला बसला आहे. अं, तुम्ही बघू शकता की थंडी पाण्याचे दिवस आहे, आजचा हा दुसरा दिवस आहे, म्हणजे कालपासून हा तरुण अं, या ठिकाणी उपोषणाला बसला आहे. तुम्ही पाहत असाल की बाबा थंडी असल्याच्यानं म्हणजे त्या माणूस याच ठिकाणी काम करत असल्यानं सध्या त्या माणसाच्या अंगात थंडी भरली आहे. तर माझ्यासोबत उपोषण करते Kunal भाऊ ढेपे आहेत. Kunal भाऊ, काय राजो थंडी वज्जर थंडी आहे ना, तुम्ही या ठिकाणी काय चितंबा लावला हा?
हम्म. हा?
हा?
काय ना
काय कायसाठी बसले होते?
रोडचं रुंदीकरण झालं पाहिजे म्हणून.
हा, कसं?
अमरावती ते परतवाडा रोडचं रुंदीकरण झालं पाहिजे. गेल्या अनेक दिवसापासून या रोडनं जे होणारे ऍक्सिडेंट आहे, आशेगाव असो, पूर्णानगर असो, वलगाव असो, तुम्ही वलगावचा पूल बांधून देऊन राहिले, वलगावचा पूल तुम्ही तिथं दहा ब्रिज उभे करून वलगावचा पूल बांधून देऊन राहिले, तर मग अमरावती ते परतवाडा रोडचं रुंदीकरण करणार, त्याच्यासाठी तुमच्यापाशी पैसे आहे, हा पी डब्ल्यू डी त्याच्यापाशी पैसे आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाले पैसे आहे, त्याच्यासाठी या रोडसाठी तुमच्यापाशी पैसे नाही.
हा. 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 हा.
लाखो लोकांचे जीव चालले, शेतकऱ्याचे जीव चालले, शेतकरी कास्तकार लोक मरत आहे, ॲम्ब्युलन्स चालले आहे, ॲम्ब्युलन्स अमरावती पोचाले दोन दोन तास लागून राहिले ॲम्ब्युलन्सले.
हा.
येणारे महामार्ग ऍक्सिडेंट होऊन राहिले, गेले अनेक जीव, या अजून किती जीव या रोडवर जाणार.
हा.
अनेक स्थळ लागत असून, अनेक मोठे मोठे स्टॉप लागत असून या रोडचं रुंदीकरण झालं पाहिजे. याच्यासाठी मी उपोषणाला बसलो आहो.
हा.
माझी आर्थिक परिस्थिती नसताना, महाबाजी मंडपाशी पैसे नसताना मंडपवाल्यानं मले म्या दिले पैसे न पैसे कमी देतात, त्यानं मला मंडप अवेलेबल करून दिला, पण महाबाजी पैसे आर्थिक परिस्थिती आहे माही, पण तरी मी उपोषणाला इथं ब- बसलो.
हा. हा. बरं, मला एक सांगा की इतका हा जो अं, म्हणजे अमरावती परतवाडा परम- परतवाडा अमरावती या रोडचं रुंदीकरण कायसाठी आवश्यक आहे हे सांगा ना जरासं.
अमरावती ते परतवाडा रोडसाठी रुंदीकरण काऊन की हा अमरावती जिल्ह्यातील मेन तालुका, मेन जिल्हा जिल्हा अमरावती जिल्हा तर आहेच, पण या जिल्ह्यात चांदूर बाजार असो, दर्यापूर असो, अंजनगाव असो, चिखलदरा असो, धारणी असो, अचलपूर असो, हे गेले पाच तालुके या तालुक्याले या तालुक्याले जॉईन आहे. तालुक्याले जॉईन असताना या रोडचं रुंदीकरण करणं गरजेचं आहे आणि वाहतूक जास्त प्रमाणात असल्यामुळे येणारी सोयीसुविधा, बाकीच्या रोडचं रुंदीकरण आहे पण या रोडचं रुंदीकरण नाही, पण लोकांना बा सोय व्हा आणि जलद गतीनं बा प्रवास परतवाडा ते अमरावती गाठता आला पाहिजे, याच्यासाठी रुंदीकरण करणं आवश्यक आहे.
तर मला कुणाल भाऊ असं माहित झालं की राजे या रोडनं निंबाराचे निंबाचे झाडं, टपारीचे टपारे निंबाचे झाडं आहेत. मग हा जो रोड करायचं काम पडत, हे झाडं तोडा लागतील ना बापा?
झाडं जरी तोडले पण झाडं डबल लावता येतात ना. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून झाडं लावता येतात. पण जो तरुण लोक, ज्या लोकांचे आज जीव चालले गेल्या अनेक दिवसापासून, आता आता मी ज्या जागेवर बसलो तिथून आठ पंधरा दिवसाच्या अगोदर आपल्या अष्टमा सिद्धी फाटा पेट्रोल पंपापाशी, रिलायन्स पेट्रोल पंपापाशी एक ॲटो पलटी झाला आणि पलटी झाल्याच्या नंतर तिथं मोठ्या प्रमाणात अपघात झाला. त्याच्या अगोदर दोन महिन्याच्या अगोदर टी टी आर होंडापाशी अपघात झाला. हे अपघात टाळासाठी रोडचं रुंदीकरण करणं गरजेचं आहे. पण झाडं जर कापले तर झाडं डबल लावता येतात आणि झाडं डबल लावता येतात, रोजगार हमीच्या माध्यमातून लावता येते. पण लोकांचा जीव, किती लोकांचा जीव बळी जाणार? कोणी घरातून एकटा पोरगा आहे तर त्या पोराचा जीव चालला, पण बाकीचं कुटुंब हे उद्ध्वस्त होत आहे.
तर मला असं माहित झालं की हा जो रोडचा निधी आहे म्हणजे अशोक चव्हाण साहेबांना तिकडे नेला आहे. याशिवाय कोणातरी माणसानं कोर्टात केस दाखल केली की बाबा लय मोठे झाड आहेत, पिटिशन दाखल केली आहे पर्यावरणवाद्यानं. मग हे तर राजू झाडं वाचायला पाहिजेत ना, झाडं जर वाचले तर ऑक्सिजन भेटेल ना.
झाडं वाचले तर ऑक्सिजन भेटीन, पण परतवाडा अचलपूर असो याचा विकास होणं गरजेचं आहे. परतवाडीहून आपण चिखलदऱ्याला जातो तर चिखलदरा असो, बैतूल असो, मध्य प्रदेशमध्ये जोडणारा हा महामार्ग आहे आणि या रोडचं जर रुंदीकरण झालं तरच या रोडचा विकास होईल असं माझं मत आहे.
तर परतवाडा अमरावती रस्त्याचं म्हणजे रुंदीकरण व्हा यासाठी हा तरुण राजू पाहना आबा एकटाच जीव बसला हो या ठिकाणी उपोषण कर उपोषण करायसाठी. या माणसाचं म्हणणं आहे की बा या रोडचा जर समजा रुंदीकरण झालं तर कसं आहे, इकडे चिखलदरा जायसाठी रस्ता आहे. चिखलदरा जर म्हटलं विदर्भातलं एक नंबर पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी लय जण फिरायला जातात. अं, मध्य प्रदेशमध्ये जाणारा म्हणजे खंडवा किंवा बैतूल या ठिकाणी जाणारा हा एक मुख्य रस्ता आहे आणि हजारोच्या संख्येनं म्हणजे भारी वाहतूक म्हणा, बारीक चिरीक गाड्या म्हणा, आणि त्यात काय अमरावती आपलं मुख्यालय असल्यानं हजारो लोक रोजच्या तारखेत अपडाऊन करत. काय राजे हो, दोन एसट्या जर चांगल्या टपाऱ्या टपाऱ्या आल्या ना, साईड होत नाही हो या रस्त्यानं, खरंच नाही साईड होत. पण या बोलताना उपोषण करताना हे सांगितलं की बुवा अं, मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांच्या, मोठ्या मोठ्या राजकीय लोकांच्या फॅक्टऱ्या उभ्या करायला पर्यावरणवाद्याची अनुशी भेटते. मग या रोडचं रुंदीकरण तुम्ही करून थांबवलं म्हणजे अचलपूर परतवाडाचा विकास झाला नाही पाहिजे अशा प्रकारच्या काही राजकीय लोकांची भावना आहे काय? ह्या माणसानं असा आरोप सध्या राजकीय पक्षावर केला आहे. आता याच्यावर प्रशासन कोणता मार्ग काढते, या माणसाच्या उपोषणाला कोणता न्याय भेटते हे तर काही मला माहित नाही, पण या तरुणानं उचललेला मुद्दा याला अचलपूर परतवाडा शहरातल्या प्रत्येक माणसानं या मुद्द्यासाठी या माणसाला पाठिंबा देणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही एक हॅशटॅग चालू शकता, I am with Kunal Dhepe नावाचा एक हॅशटॅग चालू आहे. हॅशटॅग आहे का डबल?
Hashtag I am with Kunal Dhepe अशा नावाचा हॅशटॅग चालवा, म्हणजे जेणेकरून की नाही हा माणूस ज्या प्रकारचा चितंबा करून आला त्या माणसाला कमीत कमी आपला थोडासा सपोर्ट भेटेल ना बाबा.